Alishan water park.
Alishan water park.
Jalgaon जिल्ह्यात मनोरंजनाचे एकमेव ठिकाण अलिशान वॉटर पार्क.
मनोरंजनाची वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत.
या ठिकाणी elephant slide, mushroom umbrella, rainbow, giraffe slide, dinosaur slide हे सर्व मनोरंजनाचे ठिकाण एकाच ठिकाणी.
Alishan water park.
पत्ता नाहटा कॉलेज पासून 2 किमी अंतरावर, सर्वे नंबर 170, कंडारी शिवार, नॅशनल हायवे नंबर 6, भुसावळ, जिल्हा जळगाव. संपर्क 9075539139. jalgaon लोकसभा मतदारसंघासाठी आज चाळीसगावचे आमदार उन्मेष पाटील यांनी 2 उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी अविनाश ढाकणे यांच्याकडे दाखल केला. यावेळी उमेदवारासह नामदार गुलाबराव पाटील, महापौर सीमा भोळे, जिप अध्यक्षा उज्ज्वला पाटील व RPI जिल्हाध्यक्ष आनंद खरात यांनी देखील पहिला अर्ज दाखल केला आहे. तर दुसरा अर्ज दाखल करताना सोबत नामदार गुरुमुख जगवानी, आमदार शिरीष चौधरी, जिल्हा प्रमुख गुलाबराव वाघ व अनिल अडकमोत हे देखील उपस्थित होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतला सक्षम राष्ट्र घडवण्यासाठी जळगाव लोकसभेतला त्या ठिकाणी एक शिलेदार त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या सोबत असेल हा विश्वास या सगळ्या आदर्श विचारातून व्यक्त करतो.
दादा, असं काय घडलं की अचानक उमेदवारी बदल करावी लागली, तुमच्याकडे परत ती जबाबदारी दिली?
खरं तर हा पक्षाने दिलेला आदेश आहे. कार्यकर्ता म्हणून मी पक्षाने दिलेल्या आदेशाचे पालन करतोय, पण मी खात्रीने सांगतो की आम्ही सगळेजण एक दिलाने एक मनाने त्या ठिकाणी काम करून ताईंनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रासाठी ही त्या ठिकाणी योगदान देण्याची वेळ आहे. आणि म्हणून आम्ही सगळे संघटितपणे पुन्हा त्याच ताकदीने जो बालेकिल्ला म्हणून जळगावची ओळख आहे ती ठेवून त्या ठिकाणी राज्यात नव्हे तर देशात जळगावचं नाव त्या ठिकाणी आपल्या आजपर्यंत केलेल्या कामकाजात पुढे नेऊ हा विश्वास व्यक्त करतो.
नाराजांची एक मोठी फळी आहे, म्हणजे एटी नाना दिसत नाही, जिल्हाध्यक्ष उदयलाल दिसत नाही, तुम्ही सोबत घेणार?
निश्चित काहीसं मनाला खंत वाटणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे, परंतु मला खात्री आहे की ताईंनी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी परिषदेपासून आज तागायत बापूंनी दिलेलं योगदान हे सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे आणि त्यामुळे पती पत्नीने गेल्या अनेक वर्षापासून दिलेलं योगदान त्या ठिकाणी कल्पना आहे. नानांनी पण पक्षाच्या संघटनेत 10 वर्षांनी काम करत आहे, त्यामुळे पक्षाची विचारधारा जर अंतर्मनात रुजवली असेल तर ज्या पद्धतीने ताई आज मोठ्या मनाने एक खऱ्या अर्थानं कार्यकर्ता म्हणण्याचा अधिकार त्यांना त्या पद्धतीने ताई आल्या आणि मला खात्री आहे बापू पण येतील आणि नानांचा विषय जो आहे तो ते निश्चितपणे पक्षाच्या आदेशानुसार प्रचारात सहभागी होतील आणि नरेंद्र मोदी बाईंचा हात बळकट करण्यासाठी तेही पुढे येतील हा विचार त्यांनी फार ते व्यक्त केलेला आहे.
राष्ट्रवादीचे उमेदवार जे आहेत देवकरांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. ताईंचाही प्रचार ऑलरेडी अर्धा झाला होता आणि अशा वेळेस तुम्ही कसं प्रचार करणार आहात, ताईंची मदत घेणार आहात का, नेमकं खांद्याला खांदा लावून एटी नाना महत्वाचा युवा आहे, कसं करणार तुम्ही?
महायुतीच्या वतीने उमेदवारी दिल्याच्या नंतर मी आज आपल्याला विश्वास देतो. 4 वर्षापूर्वी विधानसभेमध्ये गडकरी साहेब, गिरीश भाऊ, देवेंद्रजी यांनी शब्द दिला होता की लोंढे वरखेडे सारखा 500 कोटीचा रखडलेला प्रकल्प मी पूर्ण करेन आणि 4 वर्षात त्याला निधी देऊन तो पूर्ण करणं मिळेल. येणाऱ्या काळात मला विश्वास आहे, जळगाव जिल्ह्याचा विकास साधायचा असेल, खानदेशाचा कायापालट करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या मागे सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी आहे, संघटन त्या ठिकाणी आहे, मेरा बूथ सबसे मजबूत हा विचार त्या ठिकाणी आहे. म्हणून ही ती मात्र शंका कुणा कार्यकर्त्याच्या मनामध्ये नाही. भाजपाचा विजय हा निश्चित असेल, पण विनम्रपणे विकासाचा अजेंडा सर्वसामान्यापर्यंत पोहोचवणे हेच काम त्या ठिकाणी आहे. मला खात्री आहे जळगाव जिल्हा हा विकासाच्या सोबत राहील आणि रखडलेला प्रकल्प पूर्ण करण्याच्या संकल्पाने मतदान त्या ठिकाणी करेल.
Navjeevan furniture mall.
Navjeevan furniture mall,
भुसावळमधील सर्वात मोठे फर्निचर मॉल.
घरगुती फर्निचरवर विशेष सूट व वाजवी दरात उपलब्ध.
एकदा तरी अवश्य भेट द्या.
आमच्याकडे sofa set, LCD unit, dining table, bedroom set, office table, office chair, teapoy, wall corner set.
तसेच सर्व फर्निचर एकाच छताखाली.
Navjeevan furniture mall, पत्ता गजानन महाराज मंदिराच्या पुढे, तापी ब्रिज जवळ, भुसावळ, जिल्हा जळगाव. संपर्क 9823402786.